कोण होतं बिंदोरचा मानकरी बघा. पायथ्यावरून गाडी सुटते बघा. हिरा कौस्तुभ विचारे डोनेगाव यांचा कल्लोडान आणि प्रसन्न शेठ आसावले यांचा सोमनाथ मोतीराम पालांडे डोनेगाव आणि श्रीराम मंगेश शेठ पालांडे यांचा घरचा सास पाहिला. कल्लूडॉन आणि चिक्या पाहिला त्यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. गाड्याला बघा पाहतो बिंदोरची कृपया. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे बघा. इकडे शंभू तिकडे नागे. कोण होता बिंदोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत
लढत झाली ना आता आले शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिले बघा. करण गुरुनाथ शेठ कालम पिंपलोले, काशीराम कालम पिंपलोले यांचा मान्याबाई पाहिला. मान्याबाई सोबत रिया प्रदीप शेठ गीते कात्रपकरांचा नाग्या पाहिला. बिंदोरचे गुलाबाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. मुरली शेठ भांडे कात्रगाव यांच्याकडून देखील शुभेच्छा आल्या आहेत, आपलं देखील अभिनंदन. आई गावदी प्रसन्न आई गावदी प्रसन्न वसंत लडकू पाटील साक्रोले भिवंडी यांचा मोन्या बिंदोरच्या गुलाबाचा मानकरी झाल्याबद्दल शंभर रुपयाचा पारितोषिक. धन्यवाद.
बाल्या ठोंबरे बैल खाली आहेत का?
पुन्हा एकदा पायथ्यावरून बिंदोरची गाडी सुटते बघा.